यवतमाळमध्ये काँग्रेसने भाजप खासदार अनुराग ठाकूर यांच्या विरोधात निदर्शने करीत त्यांचा निषेध नोंदविला. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची जात खासदार अनुराग ठाकूर यांनी संसदेमध्ये विचारून निंदनीय कृत्य केलेले आहे. त्यामुळे सरकारने ठाकूर यांच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई करून त्यांचे सदस्यत्व रद्द करावे, अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देऊन काँग्रेसने केली. खासदार ठाकूर यांच्या कृत्यामुळे जनतेमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झालेले आहे. भाजपा जातीय व्यवस्था संपवण्यापेक्षा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे काम करीत आहे, असा आरोप यावेळी काँग्रेसने केला.
राहुल गांधीची जात काढली, तुम्ही कोणत्या जातीचे, या पद्धतीनं ही जात काढणं कोणाची ही काही योग्य नाही. आणि म्हणून आम्ही अनुराग ठाकूर आणि भाजप सरकारचा निषेध करतो. जातीय जनगणना झालीच पाहिजे. तसंच काँग्रेस या महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी झाली पाहिजे, याच्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात आग्रही आहे. नारे देऊन भाजप सरकारच्या विरोधात बोलून कलेक्टरला एक डेप्युटेशन आम्ही दिलेलं आहे आणि या डेप्युटेशनमध्ये अनुराग ठाकूरचा निषेध आम्ही केलेला आहे आणि भाजप सरकारचा सुद्धा याच्यामध्ये निषेध आहे. कोणाची जात काढणं योग्य नाही आणि म्हणून हे डेप्युटेशन आम्ही दिले.